नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल अतिशय टेस्टी अशी वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी फ्रेश आणि काटेरी वांगे घेतलेले आहेत. हे वांगे मी अगोदरच स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर बघा इथं मी एका बाउलमध्ये पाणी घेते. यामध्ये आपल्याला 1 टीस्पून इतकं मीठ घालायचं आणि पाव टीस्पून हळद पावडर घालायची. याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. वांगे चिरले की लगेचच आपल्याला या पाण्यामध्ये ठेवायचं आहे, त्यामुळे आतून चिरलेलं वांगं आहे ते अजिबात काळं पडत नाही. हळद आणि मीठ याला व्यवस्थित एकदा मिक्स केलं. त्यानंतर थोड्या वेळासाठी याला बाजूला ठेवते आणि वांगे चिरण्यासाठी घेते. इथं बघा वांग्यावरती जे आपल्याला काटे आहेत ते काढायचे आहेत. वांग्याच्या देठावरती देखील भरपूर काटे असतात, ते देखील आपल्याला काढायचे आहेत, जेणेकरून वांगं खाताना जिभेला टोचलं जात नाही. वांग्याचा देठ अगदी थोडासा मी कट केला आणि बाकीचा देठ आहे तो आहे असा ठेवला. त्यानंतर हे वांगं आहे ते बघा अशा पद्धतीने मी 4 फोडींमध्ये चिरून घेतलं. वांगं चिरल्यानंतर आतून आपल्याला समजतं की वांगं किडलेलं आहे का नाही ते. वांगं अगदी फ्रेश आहे, अजिबात किडलेलं नव्हतं, त्यामुळे त्याला मी पटकन पाण्यामध्ये ठेवून दिलं. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरं देखील वांगं चिरून दाखवते. वांग्यावरती असणारे संपूर्ण काटे आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर वांग्याचा देठ थोडासा कट करायचा, उरलेला देठ तसाच ठेवायचा. अशा पद्धतीने हे वांगं 4 फोडीमध्ये चिरल्यानंतर आतून किडलेलं आहे का ते बघायचं आहे. किडलेलं असेल तर ते बाजूला काढायचं आणि अशा पद्धतीने बघा हे वांगे 4 फोडीमध्ये चिरून पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. वांगे 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये ठेवूयात, तोपर्यंत आपण मसाला तयार करूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये मी 4 टेबलस्पून इतकं भाजून बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला. 2 टेबलस्पून किसून घेतलेला ओला नारळ, 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालते. सोबतच 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, पाव वाटी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर काही सुके मसाले घालूयात. इथं मी बेडगी मिर्च पावडर आणि कांदा लसूण मसाला मिक्समध्ये घेतला. कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही ठेवणीतलं तिखट वापरू शकता. 2 हिरव्या मिरच्या घालते, तिखटानुसार मिरची कमी जास्त करू शकता. सोबतच 1 टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून जिरे पूड, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून गोडा मसाला घातला. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. यामध्ये आपण कोथिंबीर, लसूण आणि तेल घातल्यामुळे हे वाटण थोडंसं ओलसर होतं. इथं मी संपूर्ण साहित्य एकत्रित असं मिक्सरला बारीक केल्यामुळे याला पुन्हा एकदा मिक्स करायची अजिबात गरज पडत नाही. बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण बारीक करत असताना अधूनमधून 1 ते 2 वेळा आपल्याला हलवून घ्यायचं आणि पुन्हा मिक्सरला बारीक करायचं, त्यामुळे यामधले मसाले व्यवस्थित मिक्स होतात.
बनवलेलं संपूर्ण वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. वाटण बनवून तयार आहे. वांगे देखील 15 मिनिटांसाठी आपण पाण्यामध्ये ठेवलेले होते. संपूर्ण वांगे आपल्याला पाण्यामधून काढायचे आहेत आणि या प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. इथं बघा मी पाव टीस्पून इतकं मीठ देखील घेतलेलं आहे. हे मीठ आपण अशा पद्धतीने वांग्याच्या आतल्या बाजूने थोडंसं भुरभुरून घेणार आहोत, जेणेकरून मीठ हे वांग्यामध्ये आतपर्यंत मुरलं जातं आणि भाजीची चव आणखीन जास्त वाढली जाते. जास्त मीठ लावायचं नाही, कारण आपण वाटणामध्ये देखील मिठाचा वापर केलेला आहे. जास्त मीठ वापरलं तर आपली भाजी खारट होऊ शकते. अगदी पाव टीस्पून इतकंच इथं मी मीठ वापरलेलं आहे. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या चवीनुसार या भाजीमध्ये करू शकता. संपूर्ण वांग्यांना आपल्याला आतल्या बाजूने अशा पद्धतीने अगदी थोडं थोडंच मीठ लावून घ्यायचं आहे. वांग्याची भाजी त्याचबरोबर बाकीच्या भाज्या देखील बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. एकच भाजी जर का आपण वेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. इथं पहा, घेतलेलं मीठ मी वांग्यांना आतून अगदी थोडंसं भुरभुरून घेतलं. त्यानंतर वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. बनवून घेतलेला मसाला वांग्यामध्ये जेवढा बसत आहे तेवढा आपल्याला भरून घ्यायचा. वांग्यामध्ये मसाला भरून झाला की वांग हलक्या हाताने दाबायचं आहे, जेणेकरून वांग्यामध्ये जो काही जास्तीचा मसाला आहे तो बाहेर निघतो. मसाला बाहेर आला की त्याला अलगद असं आपल्याला काढून घ्यायचा आहे.
इथं
बघा, वांग्यामध्ये जेवढा मसाला बसत आहे तेवढा मी भरून घेतला. मसाला भरत असताना वांग जास्तही प्रेस करायचं नाही, नाहीतर वांग्याच्या फोडी तुटू शकतात. मसाला भरल्यानंतर हे वांग हलक्या हाताने दाबायचं, त्यामुळे एक्स्ट्राचा मसाला कडेला येतो आणि तो अलगद असा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे वांग मसाल्यांनी भरून घ्यायचं आहे. याच पद्धतीने उरलेली संपूर्ण वांगी आहेत ते मी मसाल्यांनी भरून घेते. ही वांग्याची भाजी मी 6 वांग्यांपासून बनवत आहे, म्हणजेच 3 ते 4 लोकांसाठी ही वांग्याची भाजी अगदी आरामशीर पुरली जाते, एवढी बनवून तयार होते. इथं पहा, संपूर्ण वांगे मी मसाल्यांनी भरून घेतले. जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो आपण पुढे वापरणार आहोत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये फोडणी करता 2 पळ्या तेल घातलं. भाजीमध्ये तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथं मी अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरे घातलं. जिरे मोहरी छान फुललं की आपल्याला यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची. तेल कडकडीत गरम झालं की मगच जिरे मोहरी घालायचं, त्यामुळे जिरे मोहरी छान फुललं जातं. इथं बघा मी पाव टीस्पून इतकी हळद पावडर घातली. हळद तेलामध्ये घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. फोडणी छान कडकडीत गरम झाली की गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आणि संपूर्ण वांगी आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. वांगी घातल्यानंतर वरून आपल्याला जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो देखील घालायचा आहे.
त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण आपल्याला हलक्या हाताने हलवून घ्यायचं. जास्तही दाबून हलवायचं नाही, नाहीतर वांगे तुटू शकतात. अगदी हलक्या हाताने 1 ते 2 मिनिटासाठी ही वांगे आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची. हे वांगे हलवून घेतले तर वांग्याला सर्व बाजूने तेल लागलं जातं आणि वांगे छान भाजले जातात. इथं बघा, अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी हे वांगे आहेत ते मी ओपनलीच परतून घेतले. हवं असल्यास तुम्ही 2 मिनिटासाठी झाकण ठेवून याला वाफ काढू शकता. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ही भाजी आहे ती मी ग्रेव्ही टाईप बनवणार आहे, त्यामुळे मी पाण्याचा वापर कमीच करत आहे. अगदी ग्रेव्ही टाईप भाजी बनवत आहे तर वांगे शिजतील इतकंच पाणी मी यामध्ये घालणार आहे. मिक्सरचं भांडं विसून साधारणपणे पाऊण वाटी इतकं पाणी मी यामध्ये घातलं. हलक्या हाताने मिक्स करते, झाकण ठेवून अधूनमधून हलवत ही भाजी लो गॅसवरती शिजवून घेते.
भरल्या.
भरल्या वांग्याची भाजी मी ग्रेव्ही टाईप बनवत आहे, त्यामुळे यामध्ये मी जास्त पाणी वापरलेलं नाही. जर का तुम्हाला आणखीनच थोडीशी पातळ बनवायची असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वाढवू शकता. थोड्या वेळासाठी ही भाजी शिजवून घेतली. त्यानंतर झाकण काढते तर बघू शकता अतिशय चमचमीत अशी आपली मसाला वांगी बनवून तयार झालेली आहेत. एकदा व्यवस्थित मिक्स करते, बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि सर्व करण्यासाठी ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय टेस्टी आणि चमचमीत अशी भरल्या वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भरल्या वांग्याची भाजी तुम्ही आणखीन थोडीशी सरबरीत ठेवली तरी देखील चवीला छान लागते. इथं बघा, ही वांग्याची भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतली. त्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय चमचमीत आणि टेस्टी अशी आपली भरल्या वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे अशा प्रकारची टेस्टी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. आवडत असल्यास तुम्ही चपाती आणि भातासोबत देखील खाऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडं जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.